नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात? तर चला, माझी सकाळ चालू झालेली आहे. तर मी आता साडेपाच वाजता उठले. छोट्या मुलाला डबा दिला. आता घर आवरत आहे. आता घर झाडल्यानंतर थोडासा योगा करणार आहे. घर झाडून झालेलं आहे आणि आता योगा करत आहे. कपालभाती, अनुलोम विलोम आणि भस्त्रिका हे सगळं थोडं थोडंसं केलं पाहिजे, पाच मिनटं दहा मिनटं तरी निदान. तर व्यायामानं आपलं शरीरसुद्धा चांगलं राहते आणि रोज थोडासा योगा केला पाहिजे सगळ्यांनीच. अर्धा तास एक तास का होईना, तुम्हाला जेवढं जमेल तेवढं स्वतःसाठी वेळ काढा आणि स्वतःवर प्रेम करायला शिका. आरोग्य चांगलं राहील तुमचं. आणि बघा, थोडी सकाळ म्हणजे लवकर उठून सकाळी व्यायाम केला की मनाला ताजेतवाने वाटते आणि गरम पाणी प्यायचं आहे. तर बघा, आता माझा व्यायाम करून झाला आहे. तर मी आता गरम पाणी घेत आहे. गरम पाणी घेतलं, गरम कोमट केलं आणि ते ग्लासभर पाणी पिलं. ते पाणी पण हळूहळू घ्यायचं आहे, खाली बसून प्यायचं आहे. आणि रोज गरम पाणी प्या ग्लासभर आणि त्याच्यात निंबूसुद्धा तुम्ही पिळून घेऊ शकता. तर बघा, नंतर गरम पाणी पिलं, आता चहा करत आहे. नंतर रांगोळी काढली, चहा झाला आणि रोज अंगणात रांगोळी काढावी, कारण की रांगोळी काढल्यानंतर आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर झाली आहे रांगोळी काढून. नंतर फ्रेश झाले मी आणि आंघोळ झाल्यानंतर आता घर पुसत आहे. घर आपले आपले सगळे कामं मी घरीच करते आणि आपले आपले कामं आपणच केले पाहिजे. नंतर नाश्ता केला धिरडे. तर बघा धिरडेसुद्धा झालेले आहे आणि आता पोळ्या, चपात्या म्हणतात कोणी लोक इकडे, आम्ही पोळ्या म्हणतो. तर चपात्या आणि भाजी झालेली आहे. तर असा आहे आजचा माझा मिनी ब्लॉग. लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.